आता तापमान वाढत चाललेलं आहे, त्यामुळे आपण हे फॉगर्सचं किट आणलेलं आहे. अशा पद्धतीचं किट आहे. आता हे पंधरा सेकंदाचा आपण ऑफ टाइम लावलेला आहे. याला टायमर येतो, याच्यासोबत मोटर येते, फिल्टर येते, दहा Foggers येतात, नव्वद फूट पाईप येते. अशा पद्धतीचं एक पन्नास ते सत्तर फूट लांबीचे तुमचं जे शेड असेल त्याच्यासाठी उत्तम असं किट आहे. त्यामुळे तुमचं Dairy Farm असू दे, त्याच पद्धतीने तुमचं कार्यालय असू दे, हॉटेल असू दे, त्यामध्ये तुम्ही हे वापरू शकता. आता हे चालू झालेलं आहे, पंधरा सेकंदांनी हे चालू झालं आणि आता एकशे वीस सेकंद हे अशाच पद्धतीने चालू राहील. हे लावताना आपल्याला असे जे Foggers आहेत ते साधारणपणे पाच फूट लांबीवरती लावायचे आहेत. आता मी व्हिडिओसाठी हे जवळजवळ लावलेले आहेत. दुसरी गोष्ट, याची हाईट सुद्धा अशी वरती असणार आहे. इथं लावण्यासाठी जागा नसल्यामुळे आपण डेमोसाठी तुम्हाला असे दाखवत आहे. अशा पद्धतीने एकदम छोटे असे तुषार येणार आहेत आणि खूप सुंदर पद्धतीने उन्हाळ्यामध्ये चालणारे हे Foggers तुम्ही पाहू शकताय. हे जर किट तुम्हाला मागवायचं असेल आणि या किटमध्ये काय काय येणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आपलं पेज सबस्क्राईब करा, दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही हे मागवू शकता आणि हे कसं जोडलेलं आहे ते सुद्धा मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत तुम्ही पहा. हे जे फिटिंग आहे ते तुम्ही कसं इझिली तुम्ही पाहू शकता. असं याला प्रेस अँड फिट मॉडेल म्हणतात. ही पाईप निघालेली आहे आणि इथं हे जे आपले टी आहे, तुम्ही मोटरला पण तसंच फिटिंग आहे. हे फक्त आपल्याला कट करायचं जागे जागी आणि प्रेस करायचं. हे फिट झालेलं आहे, कोणतंही लिकेज यामध्ये राहत नाही. आणि अशा पद्धतीने easy to fit press and fit model आहे आणि असं पूर्ण तयार किट येतंय. तुम्हाला कोणत्याही एक्स्ट्रा गोष्टीची गरज नाही, तुम्हाला फक्त हे जागच्या जागी व्यवस्थित इन्स्टॉल करायचं आहे. तर आता आपण फॉगर कसे चालतात ते दाखवले, त्यानंतर त्याचं किट मागून कसं काम करतं, त्याची इनलेट कशी ते दाखवतो. ही त्याची मोटर आहे, हा त्याचा टायमर आहे आणि हा त्याचा फिल्टर आहे. अशा पद्धतीने ही इनलेट. आता मी वॉटर स्टोरेजसाठी पंप वापरलाय, तुम्ही बादली वापरू शकता, बॅरल वापरू शकता. पंप बंद आहे, तो फक्त वॉटर स्टोरेजसाठी आहे. अशा पद्धतीने त्यामध्ये फुटबॉल आहे आणि ही त्याची इनलेट आहे, इथून पाणी ते खेचून घेते, त्यानंतर इथे टायमरला येते. मोटर पासून पुढे जिथं दाखवलं तशी मी पाईप फिरवून घेतलेली आहे. त्या किटमध्ये तुम्हाला नव्वद फूट pipe, motor, timer, filter अशा पद्धतीने पूर्ण हे एक सिस्टम येते जे तुम्ही पन्नास ते सत्तर फुटाच्या शेडसाठी वगैरे वापरू शकता, हॉटेलसाठी वापरू शकता. तुम्हाला जर काही जास्तीचं पाहिजे असेल, जास्त फॉगर, जास्त पाईप वगैरे काही हवी असेल तर कस्टमाइज किट सुद्धा तुम्हाला बनवून देता येऊ शकतं. तर दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. हे जे फॉगरचं किट आहे यामध्ये आपल्याला असे Foggers येणार आहेत, त्याचं कसं फिटिंग होतंय, तुम्हाला इनपुट सुद्धा त्याचं दाखवलं, इनलेट वगैरे, मोटर वगैरे कशी काम करते. तर यामध्ये विचार करून आपण काय केलेलं आहे, तर अशा पद्धतीने जे लास्टला आहे तिथं अशा पद्धतीचा आपण एल्बो दिलेला आहे. म्हणजे आपल्याला हा जो कोपरा आहे ते शेवटचा आता विचार करून बनवलेला. आता ह्याचं टायमरनुसार बंद झालेलं आहे, पंधरा सेकंदांनी हे पुन्हा चालू होईल. हे तुम्ही वापरू शकता अतिशय चांगल्या पद्धतीने. आता इथून पुढे उन्हाळ्याचे महिने चालू होत आहेत, तर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. आता हे थोड्याच वेळात टायमर आपण सेट केल्यानुसार तुम्ही यामध्ये नऊशे नव्याण्णव सेकंद पर्यंत याचं टायमिंग सेट करू शकता. हे सेकंदमध्ये असतं, ऑन आणि ऑफ, म्हणजे किती टाइमनं चालू झालं पाहिजे. आता माझं पंधरा सेकंद बंद आणि एकशे वीस सेकंद ऑनचं टायमिंग आहे, ते तुम्ही सेट करू शकता. आणि तुम्हाला घेतल्यानंतर त्याचं सेटिंगचा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला पाठवला जाईल. अशा पद्धतीचं easy to use, easy to fit आणि अतिशय चांगल्या क्वालिटीचं किट आहे. मागवायचं असेल दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि आपलं पेज नक्कीच सबस्क्राईब करा.